वाडा तालुक्यातील खूपरी येथे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजप कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खूपरी येथील प्रशांती हॉटेल येथे सकाळी दहा वाजल्यापासून या मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची येथे उपस्थिती दिसून आली. भाजप वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी अगदी कमी वेळामध्ये या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी मंडळातील बूथ प्रमुख, सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. या प्रयोजनामध्ये तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या तसेच पक्षप्रवेश करण्यात आले. दिनांक अठरा मार्च रोजी वाडा तालुक्यातील गांध्रे येथील मूनलाईट येथे देखील केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मेळाव्याचे आयोजन केले होते. येथे देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसून आली होती. त्यावेळी पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, प्रदेश सचिव सुरेखाताई तेतले, लोकसभा सहप्रभारी बाबाजी काठोळे, भिवंडी लोकसभा संयोजक जितेंद्र डाकी, पालघर लोकसभा सहसंयोजक नंदकुमार पाटील, जिल्ह्यातील विधानसभा निवडणूक प्रमुख, भाजपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची येथे उपस्थिती दिसून आली.
आपणा सर्वांना माहीत आहे की वीस मेला सर्व एम एम आर रिजन असेल किंवा कोकणातील असणाऱ्या ठाण्यातील असणाऱ्या निवडणुका असेल, या सर्व निवडणुका या वीस मेला आहेत. बरोबर साठ दिवस निवडणुकीला राहिले आहेत. त्यामुळे साठ दिवसामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे बूथ लेवलवरती काम करणं असं अपेक्षित आहे. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने बूथ रचना, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर्स अशा पद्धतीची लावलेली रचना आणि या रचनेमध्ये कोकण आणि ह्या सगळ्या भागांमध्ये सर्व ठिकाणी वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांचे हे दौरे हे सातत्याने सुरू असतात. गेल्या काही दिवसा अगोदर चित्राताईंचा दौरा झाला आहे, त्याच्या अगोदर केंद्रीय नेतृत्व मंत्री महोदय यांचे सुद्धा दौरे झाले आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी यांचं पुन्हा एकदा एकत्रीकरण करणं, प्रत्येक वेगवेगळ्या असणाऱ्या पार्टीमधील असणारे मोर्चे असतील, प्रकोष्ठ असतील, या सगळ्यांना एकत्रपणे बूथवरती आणून त्यांच्याबरोबर काम करून घेणं. आताही या बैठकीमध्ये पुन्हा दहा दिवसानंतर येऊन आपण काय काम केलंय किंवा काय काम झालंय याच्या सगळ्याचा पुन्हा एकदा आढावा घेणं, प्रत्येक कार्यकर्ता हा बूथ लेवलवरती क्रियाशील राहणं, जोमाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना जिंकवण्यासाठी व या भागातील लोकप्रिय असे खासदार कपिल पाटीलजी यांना हॅट्रिक मिळवून देण्यासाठी त्या सगळ्या गोष्टीला ताकदीने उतरणं असं अपेक्षित आहे. प्रत्येक कार्यकर्ता त्याच्या कामाच्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी जे जे योगदान देऊ शकतो त्याला पार्टीकडून नक्की काय अपेक्षित आहे, सरकारी यंत्रणेमध्ये काही अडचणी तर नाहीत ना, किंवा नक्की काय करायला हवं की जेणेकरून तो बूथ जो आहे तो बूथ जिंकणं हे सहजपणे कसं शक्य होईल, या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे, कार्यकर्त्यांची फौज असणारी अशी पार्टी आहे. त्यामुळे या कार्यकर्त्यांची फौज असणाऱ्या या पार्टीमध्ये संघटनात्मक दृष्ट्या बैठका घेणं, बैठकांमध्ये नियोजन करणं, या सर्व गोष्टी वर्षानुवर्ष निवडणुकीच्या काळामध्ये आणि निवडणुकीच्या अगोदर पूर्वतयारीच्या निमित्ताने त्या सुरू असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज वाडा या भागामध्ये कपिल पाटील यांच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नियोजनाने बैठका घेण्याचं ठरवलं. आता इथली बैठक आहे, एक वाजता भिवंडीमध्ये अशाच पद्धतीची असणारी बैठक आहे. त्यामुळे या सगळ्या बैठका आणि बैठकांमध्ये नियोजन करणं पार्टीच्या कार्यकर्त्यांचं अशी योजना आहे.